छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. सगळेच्या सगळे आपले महायुतीचे आमदार निवडून आले. योगेश कदम चांगल्या मताधिक्याने निवडून येईन मी असं रामदासभाईंना सांगितलं होतं आणि नामदार करतो असंही सांगितलं. दोन्ही कामं मी केलेली आहेत. आणि रामदासभाईंना तेव्हा टेन्शन होतं काय होणार, पण रामदासभाईंना मी विश्वास दिला होता की कोकणातला कोकणी माणूस आपला हा बाळासाहेबांवर प्रेम करणार, शिवसेनेवर प्रेम करणार आहे आणि धनुष्यबाणावर प्रेम करणार आहे. आणि आपल्याला मागच्या निवडणुकीत तुम्ही धनुष्यबाणच लढवला आणि योगेशलाही धनुष्यबाणच मिळाला, बरोबर ना? त्यामुळे हे सगळे कोकणातले शिवसैनिक कार्यकर्ते हे शिवसेनेला मानणारे आहेत. आणि आता जे औरंग्याचं उदात्तीकरण जे सुरू आहे, आज मी ते तुमचं कोण मित्र आहे तो यांचा जवळचा होता, त्याला मी आज दाखवलं, म्हणजे सभागृहामध्ये ते भेट झाली त्याची माझी. आणि त्यामुळे आज तर तुम्ही इकडे आल्यामुळे त्याचा अजूनच कार्यक्रम झालेला आहे आणि आता उरला सुरला काय रामदासभाई करतील. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शिवसेना पुढे जाते, कारण बाळासाहेबांनी कोकणावर प्रेम केलं आणि कोकणी माणसांना देखील बाळासाहेबांवर प्रेम केलेलं आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज कोकणाचा राहिलेला विकास असेल, मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस 2.5 वर्ष कोकणामध्ये आपल्या आमदारांना दिलेला निधी असेल आणि आता उर्वरित विकास कामं करण्यासाठी संजय कदम आणि योगेश कदम एक साथ साथ कदम आगे बढ़ाते जाएंगे आणि कोकणाचा विकास ते करतील. आणि म्हणून मी संजय कदम यांची शिवसेना पक्षाच्या उपनेतेपदी नियुक्ती देखील केलेली आहे, त्या माध्यमातून ते काम करतील. आणि यापूर्वी देखील कोकणामध्ये राजन साळवी कुठे गेले, राजन साळवी देखील त्यांनी सुरुवात केली आणि आता संपूर्ण कोकण शिवसेनामय झाल्याशिवाय राहणार नाही, कारण गेल्या अनेक वर्षामध्ये रामदासभाईंनी तिकडे केलेलं काम, या ठिकाणी आता उदय सामंत पालकमंत्री म्हणून काम करतायत, योगेश कदम काम करतायत, संजय कदम आहेत, आता राजन साळवी आहेत आणि आपले अनेक आमदार आहेत. आणि म्हणून या सगळ्यांच्या माध्यमातून कोकणातला बॅकलॉग आपण भरून काढू. आणि रामदासभाई नेहमी ते 67 टीमशी तुम्ही सांगता, त्याच्यावर देखील उदय सामंत आपलं काम चालू झालेलं आहे. आणि कोकणामध्ये खऱ्या अर्थाने पाऊस भरपूर पडतो, पण सगळं पाणी समुद्राला जातं वाहून. ते थांबवून बारमाही शेती कोकणात झाली पाहिजे अशा प्रकारचं आपली भूमिका आहे. आणि कोकणातला आपला चाकरमानी किंवा आपला तरुण असेल तो नोकरीसाठी मुंबई, ठाणे, पुण्यासारख्या शहरात त्याला यायला लागू नये, त्याला तिथंच रोजीरोटी मिळावी अशी भूमिका आपल्या राज्य सरकारची आहे. आणि त्यामुळे कोकणाचा विकास होईल. मी संजय कदम यांचं पुन्हा एकदा त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर वैजापूर गंगापूर मतदारसंघामधून आपले रमेश बोरनारे आमदार त्यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर या शिवसेनेत आले, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. ते पण स्वगृहीच आले. तेच ना, म्हणजे अरे उबाठा म्हणजे तिथं आता ते ओरिजिनल आपलं आहे ना शिवसेना. कारण आता लोकांनी शिक्कामोर्तब केलं, आपण 80 लढवल्या आणि 60 जिंकल्या. आता त्यांनी 100 लढवून आरोपाचा कित पाडून 20 जिंकले. त्यामुळे खरी शिवसेना, खरा धनुष्यबाण कुणाचा हे आपण ओळखलं. आणि म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्ता इतर दुसऱ्या पक्षात राहणार नाही, उबाठात राहणार नाही, तो शिवसेनेमध्येच येईल. आणि तुम्ही आज शिवसेनेमध्ये आलात, तुमचं मनापासून मी स्वागत करतो. माजी नगराध्यक्ष शेख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिनकर भाऊ पवार, जिल्हा परिषद सदस्य बादशाह पटेल, राजू नाना मगर, तसेच इतर सर्व लोकप्रतिनिधी यांनी देखील, बाकी बाबासाहेब जगताप, राजू डोंगरे, राम जाधव, दीपक राजपूत, अशोक हिंगे, अंकुश हिंगे, बाळासाहेब चव्हाण, संतोष काळवणे असे अनेक कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचे मनापासून मी स्वागत करतो. तुमच्या भागात देखील एक चांगला आमदार, होतकरू आमदार म्हणून तिथं रमेश बोरनारे काम करतायत. नक्कीच आपल्याला विकासामध्ये त्यांचा फायदा होईल. तुम्हाला गेल्या वेळेस किती निधी मिळाला? 3000 कोटी. आणि इकडं योगेश कदम किती? 3500 कोटी रुपये. अरे कधी बघितले होते असे निधी?
त्यामुळे आणि उदय सामंत तुम्ही 3,000 म्हणजे बघा 3-3 हजार कोटी रुपये विकास कामांसाठी, आणि आम्हाला म्हणतात खोक्या. काय म्हणतात? खोके किती घेतले काय? 50 खोके. अरे 50 नाही, आम्ही 3-3 हजार खोके दिले, 3-3 हजार कोटी रुपये दिले, पण ते वैयक्तिक नाही, विकास कामासाठी, तिथल्या भागातल्या मूलभूत सोयी सुविधांसाठी. आणि त्यामुळे तुम्ही आमच्यावर आरोप करत राहिलात, 2.5 वर्ष आरोप केला, खोके खोके खोके. आता लोकांनी तुम्हाला खोक्यात बंद करून टाकलं या निवडणुकीमध्ये. त्यामुळे आता तरी आत्मचिंतन करा, आत्मपरीक्षण करा. आणि हे सर्व लोक येत आहेत दररोज, रामदासभाई दररोज प्रवेश सुरू आहे आणि सगळ्या राज्यभरातून, प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून लोक येत आहेत आणि शिवसेनेचा भगवा हातात घेत आहेत. कारण ही बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे, ही विकासाला चालना देणारी शिवसेना आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांचं स्वागत मनापासून करतो. भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, तुम्हाला देखील लवकर जबाबदारी देऊ आणि तुम्ही देखील चांगलं काम या ठिकाणी करा. पुन्हा एकदा मी मनापासून आज संजय कदम, भाऊसाहेब पाटील चिकटगावकर दोन्ही माजी आमदार आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि रामदास भाईंना देखील धन्यवाद देतो. रामदास भाई, मला वाटलं कधी संजय कदम आपल्यात येणार नाहीत, परंतु तुम्ही देखील तुम्हाला बरोबर योग्य वेळ आणि योग्य काळ माहीत असतो, योग्य टाइम आणि योग्य वेळेस तुम्ही तो निर्णय घेतला. खरं म्हणजे बघा, आपली कायमची दुश्मनी नसते, कायमची कुठेही राजकारणामध्ये कायमचा शत्रू, कायमचा मित्र नसतो. त्यामुळे या ठिकाणी विकासाला चालना देण्यासाठी संजय कदम तुमच्या सोबत आले. आज योगेश, तुझे हात आणखी मजबूत होतील आणि या हाताने आपल्याला लोकांची कामं करायची आहेत. आपल्याला बाळासाहेबांनी 80% समाजकारण, 20% राजकारण म्हणून आपल्याला शिकवण दिली, ती आपण 2.5 वर्षात काम केलं. आणि म्हणूनच या 2.5 वर्षामध्ये तुमच्या एकनाथ शिंदेने पायाला भिंगरी लावून या महाराष्ट्रामध्ये काम केलं, अनेक योजना आणल्या, आता आतापर्यंत कधी न झालेले निर्णय आपण घेतले, ऐतिहासिक निर्णय घेतले, म्हणून लोकांनी त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय कधी नव्हतं एवढे यश या निवडणुकीमध्ये मिळालं. त्यामुळे कामाला महत्व आहे आणि म्हणून असंच काम आपण करत राहा. कुठेही तुम्हाला कामाला पैसे कमी पडणार नाही याची खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आता झालं, दापोली कोकण झालं, आता इकडं संभाजीनगर झालं, आता मुंबईचे आपले 3 नगरसेवक शिवसेनेमध्ये येत आहेत. त्यांच्याबरोबर देखील अनेक कार्यकर्ते आहेत. त्यांचा आपल्या नगरसेविका अंजली नाईक ताई आणि त्याचबरोबर दुसरे उमेश आपले माने, उमेश माने आणि रोचना चव्हाण या आपल्या 3 नगरसेविका या शिवसेनेमध्ये 3 नगरसेवक येत आहेत. त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आतापर्यंत भाई 50 आकडा पार झालेला आहे मुंबईतला सिटिंग, म्हणजे 17 ते 22, 17 ते 22, आता 50 क्रॉस झालेला आहे. 17 ते 22 या आजचे दोन पण 17 ते 22च आहेत आणि त्यामुळे शिवसेना मुंबईमध्ये देखील वाढती आहे. इतर जे अपक्ष, इतर काँग्रेस, इतर पक्षाचे जे लोक आले त्यांची संख्या वेगळी आहे, पण उबाठातून आलेले आता 50 क्रॉस झालेत आणि त्यामुळे मुंबईमध्ये देखील शिवसेना वाढती आहे आणि मुंबई महापालिकेवर देखील महायुतीचाच भगवा झेंडा या ठिकाणी फडकेल अशा प्रकारचं वातावरण सगळीकडे निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून मी या सर्व आज ज्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय त्यांचं मनापासून स्वागत करतो. जो विश्वास तुम्ही दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्याचं काम आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते करतील एवढीच आपल्याला मी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.